यांनी दिलेलं आहे दहा मिनिटात डिलिव्हरी द्यायची.
हा, दहा मिनिटात पोहोचू शकतात का आपण?
दहा मिनिटात जसा हा एरिया आहे तसा आम्ही दहा मिनिटात पोहोचतो. पण ईस्टला लागली तर कधी कधी आम्ही पोहोचतो पण, आणि कधी ट्रॉफिकच्या टायमाला आम्हाला दहा का वीस पंचवीस मिनिटं जातात आणि परत यायला वीस पंचवीस मिनिटं. आणि मग त्याच्या ह्यांचं काय दहा मिनिटं द्यायचं, दहा मिनिटं द्यायचं. तिथं नाही झालो तर आमचं चेकआउट होतं, त्यात आमचं स्लॉट फिल होतं, त्यात आमचं हे होतं. त्यात हवालदार पकडणार, गाडी स्पीड हवालदार पकडणार, काय कुठं काय झाला, गाडी टच झाली, ॲक्सिडेंट होणार, असे भरपूर पड पडलेली पण आहेत पोरं. कंपनी सांगतं, कंपनी बोलतो काय करा करा, आम्ही आमच्या म्हणजे
इथून जर डिलिव्हरी करायला गेला मा- एका एखादा रायडर तर तो डिलिव्हरी करून परत येतो, तो रेन्सर बंद व्हायचा. मग ते त्याचे पैसे आम्हाला मिळत नव्हते, त्याचा बेनिफिट आम्हाला मिळत नव्हता. मग ह्या काही गोष्टीच्या समस्या होत्या, त्या आम्ही ह्या सरांना बोललो, पण तरी पण त्यांनी काही आम्हाला त्यांना काही रिस्पॉन्स चांगला दिला नाही आम्हाला. तर त्यामुळे आम्हाला हे स्ट्राईक करायची भाग पडलं.
तुम्ही पंधरा मिनिटात रेनमोड चालू करत नाही, आम्हाला माल डिलिव्हरी तिथं करावं लागते, इथं आम्ही येऊन करू शकत नाही. तर आम्ही तिथं इथे येणार, आम्हाला पैसे भेटत नाही त्याचे. ती गोष्ट आम्ही त्यांना फक्त आम्ही ते आर एस आय मॅडमला फक्त बोललो की एक काम करा, तुम्ही शुभम सरांना बोलवा, आम्ही त्यांच्याशी बोलतो ही वार्ता. ते शुभम सर आले, शुभम विश्वकर्मा सर त्याच्या आले, तिथे आम्ही त्यांच्याशी बोललो, सर असा असा विषय आहे, जर आम्ही मॅनेजर आहेत, हां, बोललो सर असा असा विषय आहे की आम्हाला रेन सर्च भेटत नाही, व्हिडिओ तुम्ही बोलला की नॉर्मल व्हिडिओ टाकू, लाईव्ह टाका, आम्ही लाईव्ह व्हिडिओ टाकला तरी पण तुम्ही रेन सर्च चालू पंधरा मिनिटं लावता.
कुठल्या पदावरती आहे शुभम विश्वकर्मा? मॅनेजर.
हे फक्त आम्ही त्यांच्याशी बोललो की सर असे प्रॉब्लेम आहे, हे आहे ते आहे. आम्ही ते बोललो, सर बोलले ठीक आहे, ते वरती गेले, आम्ही खाली उभे होतो, आम्ही सगळे जेवण वगैरे आलो, आलो जेवण बघितलं, आम्हाला डायरेक्ट मेसेज आला की I D terminate, I D terminate. आम्ही आता गरीब माणसं, आम्ही काय आमचे असे फॅमिली बॅकग्राऊंड आहे ना, आम्ही याच्यावर आम्ही आता घर चालतं, आम्ही चो- पूर्ण फुल टाईम इकडे असतो. आम्ही असं नाही आम्ही कुठे ऑफिस करतो, पार्ट टाइम जॉब करीत, आमचा फुल डे इकडे असतो. आमची I D बंद झाली, आमचा जॉब काढला, आम्ही नॉर्मल त्यांना विचार केलो की सर हा तिसरा दिवस आहे.
किती दिवस झाले आता आयडी बंद होऊन? तिसरा दिवस हो, घरीच आहे.
हा घरीच आहे, घरी म्हणजे इथेच आम्ही जेवत पण नाही दुपारचा, दुपार आम्ही जेवायला पण घरी जात नाहीत, आम्ही उपाशी आहोत दोन दिवस.
म्हणजे बंदच आहे, कामकाज बंद आहे. नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात थिंकिंग ऑफ युथ, विचार युवकांची. सध्या आज आम्ही विरार पश्चिमच्या ग्लोबल सिटी परिसरात उपस्थित आहोत. आपण बघू शकतात आज इकडे बजराज अ, ची प्रोजेक्ट आहे, त्या बाजूलाच लागून इकडे झेप्टो कंपनीचा डिलिव्हरी ऑफिस आहे. त्याबरोबर आता हे सर्व जे पोरे आपल्या पाठीमागे उपस्थित आहे हे या कंपनीमध्ये डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतात, झेप्टो कंपनीसाठी काम करतात. आता यांची अनेक मागणी होती, अनेक समस्या आहे, त्यासाठी आज यांनी आपल्याला बोलवला होता. नेमकं काय कारण आहे आपण त्यांच्याशी चर्चा करू आणि ऐकूया. अ, काय सांगणार, कशासाठी आपण इकडे उभे आहे?
ॲक्च्युली माझा I D block केला आहे. ॲक्च्युली आम्ही पेआउटसाठी जेव्हा बोलत होतो तेव्हा माझा I D आणि म्हणजे माझ्या अजून तीन स- सगळ्यांचा I D बंद केला आहे.
कशासाठी बंद केलं?
जर आम्ही म्हणजे आमच्या कंपनीसाठी बोलत होतो म्हणून की हां, एक रेनमोड रेन सर्च म्हणून असतं, ते आम्ही व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओ टाकून सुद्धा चालू होत नव्हतं म्हणून पावसाचे पंचवीस रुपये असे एक्स्ट्रा भेटतात त्यासाठी.
कंपनीसाठी बोलवतो म्हणजे काय काय बोलले आपण असं? त्या म्हणजे काय मागणी केली आणि तुम्ही बोलले
मागणी नव्हती ॲक्च्युली, ते चालू होतं सगळं, पण ते चालू असताना त्यांनी सांगितलं की लाईव्ह व्हिडिओ टाका तर आम्ही चालू करू. तर आम्ही लाईव्ह लाईव्ह व्हिडिओ टाकून पण पंधरा पंधरा मिनटं चालू होत नाही म्हणून आम्ही इथं असं आहेत उभे आहेत.
डिलिव्हरी करतात, ट्रॅफिक किती आपल्या वसई विरारला, कशा प्रकारे टायमाची कालावधी असते आणि तुम्हाला टायमा स्वरूपात ते डिलिव्हरी त्यांच्या घरापर्यंत पोहोचवायचा असतो, काय समस्या होते आणि आता अशा प्रकारे तुमची I D बंद करण्यात आली आहे.
ट्रॉफिक जसं तर जसं यांनी दिलेलं आहे दहा मिनिटात डिलिव्हरी द्यायची.
हा, दहा मिनिटात पोहोचू शकतात का आपण?
दहा मिनिटात जसा हा एरिया आहे तसा आम्ही दहा मिनिटात पोहोचतो. पण ईस्टला लागली तर कधी कधी आम्ही पोहोचतो पण, आणि कधी ट्रॉफिकच्या टायमाला आम्हाला दहा का वीस पंचवीस मिनिटं जातात आणि परत यायला वीस पंचवीस मिनिटं. आणि मग त्याच्या ह्यांचं काय दहा मिनिटं द्यायचं, दहा मिनिटं द्यायचं. तिथं नाही झालो तर आमचं चेकआउट होतं, त्यात आमचं स्लॉट फिल होतं, त्यात आमचं हे होतं, पण त्या त्रास होतो, भरपूर त्रास होतो.
त्रास होतो, ऍक्सिडेंट वगैरे पण होतात कुठल्या कुठल्या पोरांचा.
म्हणजे गाडी पा गाडी दहा मिनिटात जायचं म्हणजे गाडी तुम्हाला समजा गाडी कशी पोहोचेल पोरं त्यात हवालदार पकडणार, गाडी स्पीड हवालदार पकडणार, काय कुठं काय झाला, ॲक्स- गाडी टच झाली, ॲक्सिडेंट होणार, असे भरपूर पोरं प- पडलेली पण आहेत पोरं. कंपनी सांगतं, कंपनी बोलतो काय करा करा, आम्ही आमच्यावर नाही जबाबदार नाही घेत.
कंपनी जबाबदारी घेत काय सांगणार? आपल्याला पण काढलाय का? I D block केलेली?
हा, माझा पण I D बंद केला मी. फक्त काय झालं, म्हणजे आमच्या समस्या
काय नेमकं कारण काय? एकत्र चार पाच लोकांना काढलं, काय कारण आहे?
नाही, कारण असं आहे की आम्ही स्ट्राईक केला.
कशासाठी स्ट्राईक केला?
स्ट्राईक ह्यासाठी केला की आमच्या काही थोडी मागण्या होत्या किंवा आम्हाला एक पे पेआउटमध्ये थोडं वाढवून पाहिजे किंवा जो रेनसर्च आहे ते रेनसर्च जरी आम्ही लाईव्ह व्हिडिओ टाकले तरी पण अं, तो दहा पंधरा मिनिटांना चालू व्हायचा.
हा,
तोपर्यंत कसं इथून जर डिलिव्हरी करायला गेला म- एका एखादा रायडर तर तो डिलिव्हरी करून परत येतो, तो रेन्सर बंद व्हायचा. मग ते त्याचे पैसे आम्हाला मिळत नव्हते, त्याचा बेनिफिट आम्हाला मिळत नव्हता. मग ह्या काही गोष्टीच्या समस्या होत्या, त्या आम्ही ह्या सरांना बोललो, पण तरी पण त्यांनी काही आम्हाला त्यांना काही रिस्पॉन्स चांगला दिला नाही आम्हाला. तर त्यामुळे आम्हाला हे स्ट्राईक करायची भाग पडलं.
पण स्ट्राईक करू आता आपणच घरी बसलोय, कारण की आपण जे कामकाज करायचे त्याच्याने आपलं घरचं उदरनिर्वाह चालायचं. आता घरला घराला पण त्रास झालेला आहे, तशा प्रकारे आपल्याला पण त्रास होतोय. काय करणार पुढे आता? अगर यांनी ते ऐकलं नाही अजून पुढे पण आणि कंपनीमध्ये नाही घेतलं तर काय करणार पुढे?
नाही, कंपनीनं आम्हाला घ्यावंच लागेल, कारण का आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय. आठ दहा पंधरा हे आता दोन वर्षापासून इथंच आहे आम्ही सगळे.
किती वर्षापासून करता? हा,
त्यामुळं पहिला आठ दहा तासामध्ये आम्हाला जे पेआउट येत होता तो आता अठरा तास करून पण आम्हाला तो पेआउट येत नाही.
अठरा तास ड्युटी करता,
हा, अठरा तास माझ्याकडे म्हणजे रेकॉर्डिंग पण आहे. सतरा तास बावन्न मिनिटं मी काम केलं. मी तुम्हाला दाखवू पण शकतो.
काम केलं कशासाठी? फॅमिलीसाठी.
हां, फॅमिलीसाठीच घे. मग जो कोण येईल इथं, जो कोण रायडर आहे तो आपल्या फॅमिलीसाठीच करतो ना. तर आमच्या काही समस्या ते ह्यांनी सॉल्व्ह करायला पाहिजे त्यांनी.
तर त्यांनी तुम्ही तुमचे मॅनेजर असेल किंवा वरचे पदाधिकारी त्यांच्याशी विचारपूस केला का?
सगळ्यांशी बोलू बोलून झालेलं आहे आपलं, तरी पण त्यांचा काही आम्हाला रिस्पॉन्स आलेला नाही.
रिस्पॉन्स आला नाही म्हणून
नाही आलं. त्यांनी आता आमच्या म्हणजे आम्हाला हे करायसाठी आमचे I D block केलेत आणि बाहेरचे लो लोक येऊन त्यांना ऑर्डर मारत आलेले आहेत. मग तसं बघायला गेलं तर आम्ही इथं प्रामाणिकपणे काम करतोय ना. मग तुम्ही बाहेरून येऊन आम्हाला घरी पाठवू नका सगळ्यांना, एकशे दहा जणांना आम्हाला घरी पाठवू नका.
म्हणजे आता बाहेरच्या लोकांना बोलवतात, मग त्यांची आयडी त्यांच्या नावावरतीच आहे का?
हां, बोलवलं, आता चालू आहे ना, लाईव्हमध्ये चालू आहे ना. हां, ते तुम्ही चेक करून घ्या. तुम्ही मीडियाला जर ताकद असेल तर तुम्ही ती चेक करून घ्या ना, तुम्ही पण ती प्रसिद्ध करा, असं माझं मत आहे.
तर तुमचं म्हणणं आहे की ती आयडी दुसऱ्यांच्या नावावरती आणि काम दुसरा करतोय.
असू शकतात, असू शकतात, असू शकते. ते असं एका कंपनीमध्ये पण झालेलं आहे, तसं ह्या कंपनीमध्ये होऊ शकतं. माझी अशी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही ती चेक करू शकता.
कोण आहे आपले कंपनीचे मॅनर मॅनेजर मॅनेजमेंट कोण आहे, काय नाव आहे त्यांचं?
आपलं शुभम विश्वकर्मा आहे आणि एक रॉबिन सर वगैरे आहे.
Robin sir.
आमचा विषय काय झाला,
हे तुमच्याशी चांगले होते का त्रास देतात?
होते चांगले. आमचा त्या दिवशी विषय काय झाला की रेनमोडचा आमचा विषय आला तेव्हा आम्ही व्हिडिओ टाकतोय, रेनमोड चालू होत नाही आहे. पंधरा मिनटं आम्ही इथे इथे समजा ऑर्डर लागली, जाताना पाऊस लागला आम्हाला. आम्ही आता गाडीचा आम्ही मेसेज व्हिडिओ का टाकू शकत नाही, कारण आमचा आम्हाला स्वतः जीव आहे. एक एक इन्शुरन्स आम्हाला देत नाही कंपनीवाले. आम्ही व्हिडिओ टाकला, आम्ही दुसऱ्या मला व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाकला, पंधरा मिनिटं झाली, इथून यायला आम्हाला पाच मिनिटं लागतात इथून पाठी यायला. तुम्ही पंधरा मिनिटाचा रेनमोड चालू करत नाही तर आम्हाला माल डिलिव्हरी तिथं का लागते, इथं आम्ही येऊन करू शकत नाही. तर आम्ही तिथून इथे येणार, आम्हाला पैसे भेटत नाहीत त्याचे. ती गोष्ट आम्ही त्याला फक्त आम्ही ते आर एस आय मॅडमला फक्त बोललो की एक काम करा, तुम्ही शुभम सरांना बोलवा, आम्ही त्यांच्याशी बोलतो ही वार्ता. ते शुभम सर आले, शुभम विश्वकर्मा सर त्याच्या आले, तिथे आम्ही त्यांच्याशी बोललो, सर असा असा विषय आहे, जर आम्ही मॅनेजर आहेत, हां, तर आम्ही बोललो सर असा असा विषय आहे की आम्हाला रेन सर्ज भेटत नाही.
कुठल्या पदावरती आहे शुभम विश्वकर्मा? मॅनेजर.
व्हिडिओ तुम्ही बोलला की नॉर्मल व्हिडिओ टाकू, लाईव्ह टाका. आम्ही लाईव्ह व्हिडिओ टाकला तरी पण तुम्ही रेन सर्ज चालू पंधरा मिनिटं लावता. हे फक्त आम्ही त्यांच्याशी बोललो की सर असे प्रॉब्लेम आहे, हे आहे ते आहे. आम्ही ते बोललो, सर बोलले ठीक आहे. ते वरती गेले, आम्ही खाली उभे होतो. आम्ही सगळे जेवण वगैरे आलो आलो जेवण बघितलं, आम्हाला डायरेक्ट मेसेज आला की I D terminate, I D terminate. आम्ही आता गरीब माणसं, आम्ही काय आमचे असे फॅमिली बॅकग्राऊंड आहे ना, आम्ही याच्यावर आम्ही आता घर चालतं. आम्ही चो- पूर्ण दिवस फुल टाईम इकडे असतो आम्ही. असं नाही आम्ही कुठे ऑफिस करतो, पार्ट टाईम जॉब करीत, आमचा फुल डे इकडे असतो. आमची I D बंद झाली, आमचा जॉब काढला. आम्ही नॉर्मल त्याला विचार केलो की सर हा तिसरा दिवस आहे.
किती दिवस झाले आता आयडी बंद होऊन? तिसरा दिवस हो, घरीच आहे.
हां, घरीच आहे. घरी म्हणजे इथेच आम्ही जेवत पण नाही दुपारचा.
म्हणजे बंदच आहे, कामकाज बंद आहे.
दुपार आम्ही जेवायला पण घरी जात नाहीत. आम्ही उपाशी आहोत दोन दिवस इथे. आम्हाला दोन दिवस पोलीस स्टेशनमध्ये लोकांनी बोलवलं आहे. आम्ही फक्त नॉर्मल विचार केलो, सर आमचा I D का बंद केला? तो बोला आपको लोगों को काम नहीं करना है. बोलो काम क्यों नहीं करना है? और हम चारों को काम नहीं करना है क्या? एक सौ दस लड़के हैं, सबको काम नहीं करता, हमारे चारों का आईडी क्यों बंद हुआ? तो खाली हम त्याचे बोलत होतो या गोष्टी, त्यांनी पण आम्हाला प्रत्युत्तर दिलं. आम्ही त्याला त्याने आमची कंप्लेंट टाकली की आम्हाला शिवेगाळ केली, हे केलं. बोल शिवेगाळ केली तर प्रूफ दाखवा, आमच्याकडे विटनेस आहेत. अरे विटनेस आमच्याकडे एकशे दहा लोक विटनेस आहेत. जर तुम्ही तुमचा कोणी जॉब काढला, आम्ही मराठी माणसं आहेत, आम्ही शिवीगाळ नाही किंवा आमचं थोडं आम्ही ॲग्रेशन दाखवू ना, तुम्ही तर उलट बोलत, आम्ही तुमच्याशी
महत्वाचा प्रश्न मराठी माणसं आहे, कारण मराठी माणसं पण मराठी महाराष्ट्रामध्येच कामकाज करतात.
हां महाराष्ट्रात काम करणार ना आम्ही. आम्ही तुमच्या वेगळा दबाव तर टाकला नाही ना. आम्ही मराठी माणसं, आम्ही आमच्या घर यावर चालतंय. तीन दिवस आता आमचा आता पुढचा सण आहेत, कोकणी माणसं आम्ही सगळी, आमचा गणपती सण आहे. तर तुम्ही एक दिवस झाला, दोन दिवस झाला, तीन दिवस झाला, तुम्ही आम्ही रिस्पॉन्स काय देणे, उलट आम्ही आमची कंप्लेंट टाकताय की लोक इथे धमकवतात, धमक्या देतात. हे आमच्या कंप्लेंट सकाळी पोलीस आले, आम्ही काही नाही केलं.
काय करणार आता? नाही तीन दिवस झाले, आज पुढे अजून सण येतोय, उद्या परवापासून सर्व सण चालू होणार आहे. नाही घेतला आपल्याला तर कशा प्रकारे पुढे वाटचाली करणार आपण?
पुढे आम्ही त्यांना परत एकदा रिक्वेस्ट करू. आता आमचे सगळे रायडर लोक आहेत, त्यांच्या त्यांना विचार आता काय आमचा I D आता त्यांच्या हातात आहे, त्यांना आता पुढे काम करायचं की नाही करायचं आता ते असं.
अं, अजून लोक आहे जे चार लोक होते एकशे दहा मधील पैकी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगणार आपण पण या कंपनीत कामाला होते, काय हे जे- हे सर्व लोक सांगताय ते खरी गोष्ट आहे का?
खरी गोष्ट आहे. जसं की या लोकांचं जे प्रॉब्लेम आहेत ते खरे आहेत. पेआउटचा जो विषय होता तो टॉपिकचा काढलेला, जिथे आर एस आय करून मॅडम आहेत त्यांच्याकडे टॉपिक काढला. आपण लेडीज बरोबर जास्त तर वार्तालाप करू नाही शकत, सगळी पोरं आहेत बोलल्यानंतर. तर आम्ही बोललो शुभम सरांना बोलून घ्या, जे मेन आहेत रायडर लोकांचे त्यांना बोलून घेतलं इथे, त्यांच्याबरोबर टॉपिक पण छेडला. त्यानंतर ते लोकांनी थांबवलं, आम्ही ऑर्डर मारणं पूर्ण स्टॉप केलं. त्यानंतर थोड्या वेळाने काय काय हां सगळ्या पोरांनी स्टॉप केलं, एकशे दहाच्या दहा पोरांनी,
एकशे दहा पोरांनी स्टॉप केलाय, सर्व एकशे दहा पोरांनी स्टॉप केलाय का? सर्वांनी?
एकशे दहा पोरांनी काम पूर्ण थांबवलं. त्याच्यानंतर थोड्या वेळाने एक दोन जण जी घरी गेली, जी माझ्या म्हणजे या सगळ्यांच्या पोरी पोरांच्या वतीने एकशे दहा पोरांच्या वतीने बोलवते पुढे पुढे, त्यांच्यामधल्या चार जणांच्या आयडी डायरेक्ट जागेवर बंद करून टाकल्या न काही सांगता.
आता चार लोकांची बंद झाली, अजून उरलेले लोकांची पण बंद झाली तर काय करणार आपण?
जसं की जे आता आम्ही लोक नॉर्मली कंपनीवर वागतोय, शांततेत आमचे मुद्दे मांडतोय, तेच करू शकतो. व्हायलन्स तर करू नाही शकत, कारण की जे मोठे मोठे लोक असतात त्या लोकांकडे
कोणाकडे मदत मागायला गेले का आपण या सर्व विषयावर गोष्टीवर?
मदत मागायला पण आम्ही गेलेलो, पण तिकडे पण जेवढा पाहिजे तेवढा प्रतिसाद तर नाही आलाय ना. कंपनीने त्यांचा पण अजून रिस्पॉन्स नाही दिला ना मान ठेवलाय. कंपनीला इकडचे जे आपले हे आहेत लोक लोकप्रतिनिधी आहेत, हां आमदार साहेब आहेत, त्यांनी शुभम सरांची वार्तालाप केली की बाबा ज्या पोरांचा विषय आहे तो सॉल्व्ह करून द्या, त्या पोरांची I D चालू करून द्या, फुल नाही फुलाची पाकळी थोडेसे वाढून द्या.
आमदार,
तुम्ही
म्हणजे राजन नाईक आमदार यांचा पण सुद्धा कंपनीने नाही ऐकला.
काहीच नाही ऐकलं त्यांना पण, त्यांच्या वकिलावर पण त्यांची वार्ता झाली, त्यांचे वकील पण बोलतात नाही होणार करून, सरळ भाषेत नाही म्हणजे नाहीच होणार असं कंपनीच्या मेन मेन माणसांनी सांगून दिलं की पोरांची I D या चार जणांची चालू होणार नाही, जे तुम्हाला करायचं ते करा. आणि त्याच्यावरनं खोटे खोटे पोरांवर कंप्लेंट पण टाकतात की पोरं इथे व्हायलन्स करतायत. आमचा एकही पोरगा आत्तापर्यंत व्हायलन्समध्ये आला नाहीये इथे, जिकडनं स्ट्राईक केले तिकडनं कॅमेरे आहेत त्यांचे, सगळं काही आहे, तर बघू शकता व्हायलन्स केलं की.
ठीक, काय बोलता काका, वय किती झालंय आणि ह्या वयामध्ये आपण डिलिव्हरीचं काम करता कशासाठी?
माझं हा मध्ये आपल्या घ- घरचा घर प्रपंच कर घराकरता घरा घरा फॅमिलीसाठी.
घराकरता, फॅमिलीसाठी. आणि आता अचानक अशा गोष्ट होत राहील तर काय करणार पुढे? कंपनी काढून टाकणार, I D block करणार.
काय करणार काय ना बरं आम्ही का- मग ते त्याकरता आज आम्हाला सगळ्यांना एक एकजूट होऊन सगळ्यांना मदत मदत केली पाहिजे. आज काय ह्याची बारी, काल आमची बी बारी आहे, सगळं आम्ही एकत्र आहोत.
या चार चौघे पोरांबरोबर आपण सर्व एकत्र आहे. या चौघांना नाही घेतलं तर काय करणार पुढे?
आम्ही काम करणार नाही इथे, नाही काम करणार इथे, आम्ही नाही करणार.
इथे नाही काम करणार, मग दुसरे पोरं येणार, त्यांना काय?
मग आता काय बघा, हे कंपनीवरती कंपनीला बी रिलेशन माणसाचं सांभाळता आलं पाहिजे. आज आम्ही कंपनी ओपनिंग झाल्या पाहिल्या पहिल्या दिवसापासून आहे.
किती वर्षापासून
ही कंपनी ज्या दिवशी ओपनिंग झाली त्या दिवसापासून दोन वर्ष झाली मी इथेच आहे, प्रामाणिकपणे काम करतो.
किती वर्ष झाले कंपनी? दोन वर्षापासून आपण इकडेच आहे, प्रामाणिकपणे काम करतो.
आपला रेकॉर्ड बघा, सिव्हिल बघा, सगळं बघा, सगळं चांगलंच आहे.
काय सांगणार, आपण पण या कंपनीमध्ये काम करतात डिलिव्हरीचा, आता या पोरांबरोबर आपण एकत्र आहात, काय म्हणणार आपण?
हो, मी यांच्या सगळ्यांच्या बरोबर आम्ही एकत्रच आहोत. आमचं म्हणणं हेच आहे की जे चार लोकांचे I D block केले ते तुम्ही चालू करा. ओके, त्यांच्या पोटावर लात मारून आम्ही आमचं काम नाही चालू करू शकत. ओके, आणि कंपनीचे ज्या ज्यावेळेस कधी आम्ही प्रॉब्लेम होतो तो आम्ही मॅनेजमेंटला सांगतो की असा आमचा मॅनेजर आहे जो शुभम आहे, त्याला आम्ही सांगतो की असा असा प्रॉब्लेम आहे.
कोण आहे मॅनेजर आणि का असं तो पहिल्यापासून असंच वागायचं का आताच चालू केलं?
हां, पहिल्यापासून मी तर मला आता सात आठ महिने झाले, बाकीचे लोक तर दीड दोन वर्षापासून आहेत. सोळा सोळा अठरा अठरा म- हां, खूप सारा एक्सपिरियन्स घेतला.
सात आठ वर्ष, सात आठ महिन्यामध्ये काय एक्सपिरियन्स घेतला?
ज्यावेळेस कधी प्रॉब्लेम होतो, म्हणजे जसं ऑर्डर कॅन्सल होते, आर टी ओचा खूप सारे वेगवेगळे प्रॉब्लेम आहे. ज्यावेळेस आम्ही सांगतो तर ते लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. काल मला समजण्यात आलं, त्यांचा जो लॉयर आहे, अं, मी पण L L L B student आहे, हां ओके, मी अं, माझा फर्स्ट इयर आहे, अं, त्याच्याबरोबर मी ऑर्डर पण मारत आहे. मी काल त्या लॉयरशी जस्ट मी बोलणार होतो की जे आता काल जे त्यांनी सांगितलं की आमच्या पोराने हात उचलला, असं केलं तसं, हा वरपर्यंत गेला, डायरेक्टरपर्यंत गेला. आम्ही जे प्रॉब्लेम सांगतो ते तुमच्या डायरेक्टरपर्यंत का नाही गेले आजपर्यंत? केला सर, काही नाही केलं आहे.
तर नक्की तुमच्या पोरांनी मारलं का त्या मॅनेजरला?
ज्यावेळेस आमचा पोरगा त्या स्टोअरमध्ये विचारायला गेला, आता आम्ही स्ट्राईक केली होती, ओके, तर स्ट्राईक याचा अर्थ काय की स्टोअर बंद आहे. तर ह्या मॅनेजमेंटनी का हा इकडचा एरिया चालू केला? ओके, म्हणजे तुम्ही त्या स्टोअरच्या लोकांना इकडची ऑर्डर मारून देत आहे, म्हणजे तुम्ही आमच्या पोटावर लात मारत आहे. ओके, तर आम्ही हे विचारायला गेलो, आमचा अधिकार आहे की आम्ही विचारायला गेलो की आमच्या एरियात तुम्हाला तुमच्या एरियातले मारायचं आहे, तिकडे जगात ना काय तुम्ही तिकडे मारा, नालासोपारा जे काय आहे ते तिकडे, इकडे आमच्या एरियामध्ये येऊन तुम्ही का मारत आहे ऑर्डर, हे फक्त आम्ही विचारायला गेलो. तर ज्या पोराशी आम्ही बोलत होतो, जो आमचा एक पोरगा आहे निखिल म्हणून, तो बोलत होता, तो खाली मान करून असा लॅपटॉपवर काय करतोय. आता जर मी बोलत आहे तर तुमचा कर्तव्य काय की हा माझ्या डोळ्यात डोळे घालून बोलणं हे तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही जर हा आन्सर करणं, तुम्ही खालीच बोलून म्हणजे हा काय माझा इन्सल्ट आहे, मी माझ्या हक्कासाठी लढण्यासाठी आलोय, तुम्ही माझा इन्सल्ट करा.
आन्सर करणं.
तर त्यांनी जस्ट त्याचे केस असे वर्क केले, तर हा कोणता ऑफेन्स आहे? त्यांचा लॉयर सांगतो की क्रिमिनल ऑफेन्स आहे. काय क्रिमिनल ऑफेन्स आहे? मी पण एक lawyer, L L B student आहे, मला माहिती आहे की काय क्रिमिनल ऑफेन्स आहे काय नाही, सगळं मला लॉ माहीत आहे. ओके,
आता पुढे काय करणार? ह्या सर्व लोकांना एकत्र एकशे दहा लोक आपण एकत्र ते चार पोरांबरोबर आहे. तसेच आपली मागणीसाठी पण त्या कंपनीबरोबर आपण लढत आहे. पुढे नाही झाला तर काय करणार?
आम्ही स्ट्राईकच करणार आहे. आम्ही कोणाला हात उचलणार नाही, काय नाही. आम्ही जे शांततेमध्ये जे स्ट्राईक आहे ते आम्ही कर चालू ठेवणार आहे. आमचा एकच मागणी आहे की त्या चार लोकांची I D चालू करा. ओके, जसं आम्ही आणि आमचे जे जसं रेनमोड आहे, आता खूप वेळा असं झालं आहे, माझ्या माझ्याकडे दोन वेळा घटना घडल्या आहे. कंपनीने काय सांगितलं होतं, त्यांनी आम्हाला एक ॲप दिला, ओके, की तुम्ही लाईव्ह व्हिडिओ काढा. आता खूप पाऊस पडतो, आम्ही लाईव्ह व्हिडिओ, माझ्याकडे दोन वेळा असं झालं आहे, ज्यावेळेस मी लाईव्ह व्हिडिओ काढत होतो माझ्या मोबाईलमध्ये पाणी गेलं, जे मी हजार बाराशे रुपये जे पूर्ण सात आठ बारा तास कमवू कमवून जे हजार बाराशे कमवले होते, पूर्ण मोबाईलचा डिस्प्ले बनवण्यासाठी माझे गेले. दोन वेळा माझा डिस्प्ले हे झाला. म्हणजे मा मी हां काही नाही, कंपनी म्हणते कवर, काही कोणी काही कवर दिलं नाही ना रे.
कंपनी बेर नाही करत.
आता आता रेनकोट अर्धा पाऊस झाल्यानंतर रेनकोट भेटलाय. ओके, तर मी त्या मॅडमला काय सांगितलं की मॅडम समजा पाऊस एवढा हेवी रेन येत आहे, मी ज्यावेळेस व्हिडिओ काढतो माझ्या मोबाईलमध्ये पाणी गेलं, जे काय मी कमवलं माझी सगळी अर्निंग जाणार, तुम्ही आम्हाला मोबाईल द्याल का, लिहून द्या आम्हाला. तर आम्ही व्हिडिओ प्लस लाईव्ह व्हिडिओ टाकून सुद्धा दहा पंधरा मिनिटानंतर दहा पंधरा मिनिटं आम्हाला थांबायला लागत आहे. हे काय, हे अन्यायच आहे आमच्यावर. ओके, हर एक पद्धतीने अन्याय करत आहेत.
बघितलं, पोरांचं फक्त एकच मागणी आहे, ज्या प्रकारे आता ह्यांनी विचारायला गेले होते, जे कामकाज करायला गेले होते, ज्या पद्धतीने त्याला विचारत होत होते, पण त्यांनी आन्सर नाही दिला, म्हणून त्याला फक्त एक सांगितलं का समोरचा आमचा इन्सर्ट होतोय म्हणून तुम्ही आन्सर करा. पण त्या आन्सरचा हे लोकांनी कुठे वेगळा वळण दिला आणि पोलीस कंप्लेंट केली, क्रिमिनल ऑफेन्स यांच्यावरती दायर केला. त्याबरोबर आता एकशे दहा पोरं हे फक्त चार पोरांसाठी आता रस्त्यावरती उतरलेले, कारण की आपण बघू शकता ज्या प्रकारे डिलिव्हरी करणारे जे पण युवक आहे ते आपला जीव धोक्यामध्ये टाकून डिलिव्हरी करत असतात, कारण की टायमाची कालावधी असते. आता वसई विरारमध्ये एवढी ट्रॅफिक समस्या आपण बघू शकतात कशा प्रकारे फक्त दहा मिनिटाचा जो प्रवास आहे आपल्याला कमीत कमी अर्धा तासच्या वरती जातो, कारण की आपल्या एवढी वाहनं आहे, तशा प्रकारे लोकसंख्या वाढलेली आहे. त्यामुळे आता ह्या पोरांची मागणी आहे का लवकरात लवकर समस्या दूर करा आणि ह्या सर्व चार पोरांना कंपनीत परत घ्या. आम्ही चांगल्या प्रमाणे प्रामाणिकपणाने काम करू, अन्यथा आम्ही स्ट्राईक करणार. जे पद्धतीने आपण स्ट्राईक करणार त्या हिशोबाने ते इकडे स्ट्राईक करणार आहे आणि ह्याचा भुगदंड कंपनीला भोगावा लागेल. आता बघण्यासारखं असेल कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने या पोरांना नक्कीच कंपनी समजून घेतील का, अन्यथा नाही घेतला तर पुढे काय होणार, या सर्व गोष्टीची अपडेट आमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला पोहोचत राहू.